माझी आपल्याला विनंती आहे की आपण अमरावतीच्या सीपींना या संदर्भात कडक धोरण अवलंबलं नाही तर हे अमरावती शहर एकदम या नशेच्या गर्गेत जाईल.
माननीय सभापती महोदय, अमरावतीच्या संदर्भातही सन्माननीय सदस्यांनी जी माहिती या ठिकाणी दिलेली आहे त्याच्यावर मी स्वतः आयुक्तांशी चर्चा करेन. पोलीस आयुक्तांना या संदर्भात कडक कारवाईचे निर्देश आपण देऊ. त्यांनी जी गोष्ट सांगितली ती देखील एक वस्तुस्थिती आहे की अलीकडच्या काळामध्ये अल्पवयीन मुलांना याच्यामध्ये यूज करणं हा देखील एक प्रकार सुरू आहे. त्यावरही आपण मागे असा निर्णय घेतला की अल्पवयीन मुलाचा उपयोग केला असेल आणि त्याचा संबंध कोणाशी लागला तर तो जो व्यक्ती आहे तोही दोषी धरून आणि त्याच्यावर त्यांनी ड्रग पेडलिंग केलं आहे अशा प्रकारे कारवाई करावी असा आपला एक प्रयत्न त्यात चाललेला आहे. आणि दुसरं, आपण एक केंद्र सरकारला सातत्याने पाठपुरावा करतो आहोत. आपण जे सांगितलं की आपलंही मत आहे की जी कमर्शियल क्वांटिटी हा जो आत्ता विषय आहे तो मला असं वाटतं की तो मोठा आहे, तो कमी केला पाहिजे. त्या संदर्भात 2 पत्र आपण केंद्र सरकारला पाठवले आहेत. मी स्वतः माननीय गृहमंत्र्यांना बोललो आहे, तिकडे विचाराधीन आहे की कमर्शियल क्वांटिटी हा जो विषय आहे त्याचं ती बाळगण्याचं जे हे आहे प्रमाण ते कमी करावं, जेणेकरून छोट्या प्रमाणालाही कमर्शियल क्वांटिटी समजून आणि मग कन्झम्पशन करता नाही तर विकण्याकरता त्यांनी ते बाळगलेलं आहे असं जर केलं तर त्याला लांबची शिक्षा मिळते आणि त्याला बेल मिळत नाही. तर तो प्रयत्न आपला चाललेला आहे.